छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील पैठण तालुक्याचे आमदार यांच्याकडे किती स्थायी मालमत्ता आहेत व स्थूल मालमत्ता किती आहेत, यांची संपूर्ण प्रॉपर्टी किती आहे, त्यांच्याकडे किती सोने चांदी आहेत, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी Abhi Sarwar आपल्या सर्वांचे Official Abhi Sarwar या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. 2024च्या ॲफिडेविटनुसार संदीपान भुमरे यांचं वय 38 वर्ष आहेत. संदीपान भुमरे यांचं शिक्षण MA झालेलं आहे. 2024च्या ॲफिडेविटनुसार भुमरे यांच्याकडे 11 लाख रुपये कॅश आहेत व त्यांच्या पत्नीकडे 1 लाख रुपये कॅश आहेत. पैठण तालुक्याचे आमदार यांच्या संपूर्ण 13 बँक अकाउंट आहेत व 13 बँक अकाउंटमधील संपूर्ण रक्कम 56 लाख रुपये आहेत व त्यांच्या पत्नीच्या बँक खात्यांमध्ये 3 कोटी 56 लाख रुपये आहेत. आमदार भुमरे यांनी 1 लाख रुपयाची गुंतवणूक केलेली आहे व त्यांच्या पत्नीने 8,10,000 रुपयाची गुंतवणूक केलेली आहे. आमदार भुमरे यांच्याकडे 3 तोळे सोने आहेत व त्यांच्या पत्नीकडे 6 तोळे सोने आहेत. आमदार व त्यांच्या पत्नी मिळून दोघांकडे एकूण स्थूल मालमत्ता आहे ती म्हणजे 9 कोटी 68 लाख रुपयाची. आता आपण बघूया त्यांच्याकडे स्थायी मालमत्ता किती आहेत. आमदार यांच्याकडे 16 कोटी 88 लाख 61 हजार रुपयाची शेतजमीन व बिगर शेतजमीन आहेत. आमदार भुमरे यांच्या पत्नीकडे 7 कोटी रुपयाची शेतजमीन व बिगर शेतजमीन आहेत. पैठण तालुक्याचे आमदार भुमरे यांच्यावर 5 कोटी 10 लाख रुपयाचे कर्ज आहेत व त्यांच्या पत्नीवर 10 कोटी 85 लाख रुपयाचे कर्ज आहेत. पैठण तालुक्याचे आमदार भुमरे यांची संपूर्ण प्रॉपर्टी 34 कोटी रुपयाचे आहेत. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या आवडत्या आमदार किंवा खासदाराची माहिती हवी असेल तर कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला या चॅनलवरती ती माहिती मिळून जाईल.